नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये काल अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांनी आपापले अर्ज मागे घेतले आणि तब्बल सात नगरसेवक बिनविरोध निवडून आले. अशा पद्धतीने जर दबाव टाकण्यात येत असेल, बिनविरोध निवड होत असेल, तर मग एक प्रकारे जनतेचा मतदानाचा हक्कच हिरावून घेतला जात आहे. उमेदवारांना मोठ्या प्रमाणात धमक्या दिल्या गेल्या, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आमिषं दाखवली गेली, अनेकांचे अर्ज बाद केले गेले. जर अशाच पद्धतीने निवडणुका होणार असतील तर मग विरोधी पक्षांनी निवडणुका लढवायच्या का, असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होत असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
हा? एखाद्या शहरामध्ये एखादा अर्ज बाद होणं हे समजू शकतो, पण ज्या ज्या वेळेला चौदा चौदा उमेदवार बिनविरोध निवडून येतात ना, त्यावेळेला समजून यायचं की लोकशाही संपलेली आहे. काल अनेक आमच्या उमेदवारांना फोन येत होते आणि आमच्या उमेदवारांना पैसे देण्याची ऑफर करण्यात आल्या होत्या. आमच्या मनसेच्या कोपरीच्या उमेदवार आहेत राजेश्री नाईक, त्यांचे मिस्टर आहेत राज सुनील नाईक, त्यांना काल रात्री तिथले पमनानी म्हणून एक उमेदवार आहेत, त्यांनी तीस ते पस्तीस कॉल केले आणि भेटायला ये, भेटायला ये, भेटण्याची मागणी केली. रात्री दोन वाजता तो त्यांना मुलुंड येथे भेटायला बोलवलं आणि पाच करोड रुपये देतो, उद्या सकाळी फॉर्म पाठी घे असं त्यांना सांगण्यात आलं. आज सकाळी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत अनिल माने, त्यांच्या मिसेस मशाल या चिन्हावर लढतात, त्यांच्या घरी आज सकाळी आठ वाजता पोलीस गेले आणि अनिल कुठे आहे, त्यांच्या मिसेस कुठे आहे त्याची चौकशी करायला त्यांनी सुरुवात केली. काल रात्रीपासून अनेक लोक त्यांना शोधत होती. आम्हाला माहीत होतं की अशा कुठल्या प्रकारची गोष्ट घडणार आहे, म्हणून आम्ही ऑलरेडी त्यांना पहिलं बाहेर पाठवलं पाठवलं होतं. त्यांच्या घरी पोलीस जाईपर्यंत दबाव टाकण्यात आला. सो या सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी या मागणीसाठी आज आम्ही बसलोय. खरं तर पहिले असं म्हटलं जायचं की मतदार विकत घेतला जातो, आता उमेदवार विकत घ्यायला लागले. मला वाटतं पुढच्या पाच वर्षांनी या देशामध्ये निवडणुका होणारच नाही. स्ट्रेट अर्धी अर्धे भारतीय जनता पक्ष वाटून गेल, उरलेले शिवसेना वाटून गेल आणि अशाच लढती होतील. याच्या पुढे निवडणुकीचं खोटं आमिष दाखवून निवडणुकीची प्रक्रिया राबवून कशाला देशाचे करोडो रुपये खर्च करताय? स्ट्रेट वाटून घ्या ना तुम्ही दोघांमध्ये. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की काल दिवसभरात शंभर एक कोटी रुपयाचा व्यवहार झाला असेल या सगळ्या उमेदवारांना अर्ज पाठी घेण्यासाठी. आणि एवढे पैसे येतात कुठून यांच्याकडे, ह्याची खरी पहिली चौकशी झाली पाहिजे. पण काय ना, आपल्याकडे संविधान परत स्वातंत्र्य ह्या सगळ्या नावासाठी आहेत.
एकीकडे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सात जण बिनविरोध निवडून आलेले असताना त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जवळपास पासष्ट नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवनिर्वाचित निवडणूक नगरसेवकांचं अभिनंदन केलं आहे. अनेक वॉर्डांमध्ये ज्या ठिकाणी उमेदवारांची कामं चांगली असतात त्यांच्यासमोर आपला निभाव लागणं कठीण आहे असं उमेदवारांना वाटतं आणि त्यामुळे ते माघार घेतात आणि म्हणून बिनविरोध निवडून येणाऱ्यांचं प्रमाण वाढलं असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यांनी बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांचं अभिनंदन केलं आहे.
आणि कल्याण डोंबिवलीत देखील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जी काही व्यूहरचना आहे त्या माध्य माध्यमातून देखील तिकडेही बिनविरोध झाले. तिकडे भारतीय जनता पक्षाचे देखील बिनविरोध झाले. अनेक ठिकाणी हे बिनविरोध नगरसेवकांची संख्या मोठी आहे. आणि काही लोक म्हणतात हे बिनविरोध हे काय नवीन फॉर हे, तर ज्या ठिकाणी विरोधी पक्षातल्या लोकांना विश्वास असतो, खात्री असते की या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येणार, जिंकून येणार कामाच्या जोरावर, त्या ठिकाणी लोक इतर पक्षाचे माघार घेतात आणि बिनविरोध होते. त्यामुळे त्यांना त्याचं काम जे आहे आमच्या उमेदवाराचं, हे काम तिथं बोलतं आणि कामामुळे त्याची कामाची पोचपावती अशा प्रकारच्या बिनविरोध येण्याने सिद्ध होते.
सर, पराभवाच्या भीतीने कुठेतरी ह्या माघार घेतलेल्या असं वाटतं.
पराभवाची भूमिका, भीती वगैरे ठीक आहे, परंतु शेवटी जिंकण्याची खात्री असावी लागते, विश्वास असावा लागतो आणि त्यामुळे महायुतीने जे केलेलं काम जे आहे हे सर्वश्रुत आहे. त्या वॉर्डामध्ये माहीत असतं कोण जिंकणार आहे, जनता कोणाच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे बिनविरोध होण्याचा जो काही प्रकार आहे, बिनविरोध होण्याची संख्या जी जास्त आहे ती वाढते.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने प्रमिलाताई यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार दीपा गावंड या होत्या, मात्र व्यापक पक्षहित बघता त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने प्रमिला मुकुंद केनी यांना आपला पाठिंबा जाहीर केला. प्रमिला केनी यांच्या उमेदवारीमुळे आता या प्रभागामध्ये अतिशय जोरदार चुरस निर्माण होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
पण ऋताताई आणि मनोज प्रधान साहेबांनी मला सांगितलं का ह्या दीपा गावंड तुमच्यासाठी माघार घेतात, तर ताई तुम्ही विचार करा.
आणि मी खरंच विचार केला, कारण मुकुंद केणी साहेबांनी, स्वर्गीय मुकुंद केणी साहेबांनी जी कामं केलेली होती आणि त्यांना न्याय कुठेतरी द्यायला पाहिजे, म्हणून मी माघार न घेता त्यांना पाठिंबा दिला.
मला वाटतं इथे जर मोठं मन कोणाचं असेल तर आपण दीपा गावंड ताईंना ते श्रेय देऊया की एवढ्या चांगल्या एका विनिंग पक्षाची उमेदवारी त्यांच्याकडे होती. पण कसं आहे माहिती आहे का की ताईने आणि मुकुंद शेट तर होते, पण त्या त्यानंतरही ताई आणि मंदारनी खरोखर मतदारसंघासाठी खूप काम केलं आणि अशा उमेदवाराला का डावललं गेलं वगैरे तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आम्ही काही बोलायचं नाही आम्हाला. ठीक आहे, त्यांनी डिसिजन घेतला. पण मग जेव्हा ताई माघार घ्यायला आला तेव्हा मग बहुतेक थोडं गावंडताईंना पण असं वाटतं की, आणि शेवटी कसं असतं, कोणीही कायमचा शत्रू नसतो ना, राजकारण असलं तरी त्या शेजारणीच आहेत, एका गावामध्ये त्यांचा उठबस आहे, त्यामुळे त्यांनी तो समजूतदारपणा दाखवला. आणि तर आता मला असं वाटतं की ताईंच्या, मंदारच्या, मुकुंद शेठच्या कामाचा फायदा यांना होणारच आहे. प्लस त्यांच्याकडे आमचंही गुडविल आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
त्यांच्या पक्षाचा आदेश जुमानून आज ते त्यांची उमेदवारी मागे घ्यायला महानगरपालिकेत गेल्या होत्या, पण तिकडे त्यांची भेट मिसेस आव्हाड यांच्याशी झाली आणि त्यांची चर्चा झाल्यावर आमची जी उमेदवार त्यांच्यासमोर होती दीपा गावंडताई, त्यांना आम्ही बोलवून त्यांना समजवलं की पक्ष बळकट करायचा असेल तर आपण माघार घ्या. आमच्या विनंतीला मान देऊन दीपाताईंनी त्यांचा फॉर्म मागे घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसने ताईंना पुरस्कृत उमेदवारी जाहीर केली. म्हणजे ताई गेल्या होत्या मागे घ्यायला, पण आमच्या विनंतीला मान देऊन आमची पुरस्कृत उमेदवार म्हणून ताई आता या ठिकाणी उभी आहे.
मुंबईचा महापौर शंभर टक्के मराठीच होणार अशा प्रकारची निस्संदिग्ध ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यापूर्वी मुंबईचा महापौर हा नॉन महाराष्ट्रीयन माणूस होईल अशा प्रकारच्या चर्चा मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. किंबहुना अशा प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत होता. मात्र काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच होईल, हिंदू माणूसच होईल अशी निस्संदिग्ध ग्वाही दिली आहे. त्यामुळे मुंबईचा महापौर हा नॉन महाराष्ट्रीयन होईल या चर्चांना आता मुख्यमंत्र्यांनी पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला आहे. आता याला ठाकरे बंधूंकडून कशा प्रकारे काउंटर केलं जातं हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
पहिल्यांदा हे डोक्यातनं काढून टाका की मराठी वोट बँक दुसऱ्याची आहे आणि आमची अमराठी आहे. मराठी वोट बँक आमची आहे.
हे लक्षात ठेवा. जर मरा जर मराठी माणसांनी भाजपला मतं दिली नसती, लगातार तीन निवडणुकांमध्ये आमचे पंधरा उमेदवार निवडून येतात, दुसऱ्या कोणाचेच नाही.
वोट बँक म्हणजे काय?
कोणी क्लेम करू द्या, भाजपच नंबर वन राहिलेला आहे आणि भाजपला आणि सगळ्या मराठी एरियांमध्ये आम्ही निवडून येतो. त्यामुळे आमचा मराठी आहे, आमचा अमराठी आहे, सगळे आमचेच आहेत. असं आहे की पहिल्यांदा तर मुंबईचं मराठीपण हे कोणी घालवू शकत नाही. मुंबई मराठीच आहे. कोणी कुठूनही किती आलं, कॉस्मोपॉलिटन शहर आहे. या शहरामध्ये व्यवसाय करता लोक येतात. पूर्वी मजूर यायचे, आता या शहरामध्ये जे लोक येतात, टेक्नॉलॉजीचं क्षेत्र आहे, फायनान्शियल सर्व्हिसेसचं क्षेत्र आहे, त्यामध्ये देखील बाहेरून लोक येतात. पण तरी मुंबईचं मुंबईपण हे कुठे घालवू शकत नाही कोणी. आज बघा, मुंबईच्या गणेशोत्सवामध्ये सर्व प्रकारचे लोक तो गणेशोत्सव साजरा करताना दिसतात तुम्हाला आणि अगदी पारंपरिक मराठी पद्धतीने दिसतात. त्यामुळे मुंबईची संस्कृती आपल्याला टिकवायचीच आहे. मुंबईची संस्कृती आणि मुंबईच्या संस्कृतीची जी काही वाटचाल आहे ती कुठेही इकडे तिकडे होणार नाही, ती होऊ दिली जाणार नाही. त्यात काही कॉम्प्रोमाइज नाही आणि ते कोणी करूही शकत
पण तरी आता कसं कृपाशंकर सिंग म्हणतात की बाबा उत्तर भारतीय महापौर झाला तर काय चुकीचं आहे?
नाही. एक तर पहिल्यांदा कृपाशंकर सिंग कुठे म्हणाले?
मीरा भाईंदरला म्हणाल.
ऐक, हा मुंबईत नाही म्हणाले. दुसरं, कृपाशंकर सिंग अधिकृत आमचे प्रवक्ते आहेत का?
नाही, पण ते नेते तर आहेत.
नाही नाही, अरे बाबा, कोणी काही आता यांच्या इकडे कोणी काही बोलतं आणि कुठेही बोलतं. तुम्ही आपलं ते मीरा भाईंदरचं काढलं आणि मुंबईत दाखवलं आहे ना. तुम्ही फार हुशार लोक आहात, म्हणून तुम्हाला आता अधिकृतपणे या पक्षाचा नेता म्हणून सांगतो, मुंबईचा महापौर महायुतीचा होईल, मुंबईचा महापौर हिंदू होईल आणि मुंबईचा महापौर मराठी होईल.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकांमध्ये निवडणुका होत आहेत. एकोणतीस महानगरपालिकांमध्ये निवडणुका होत असताना अद्यापर्यंत सदुसष्ट जण बिनविरोध निवडून आले आहेत. या बिनविरोध निवडून आलेल्यांच्या निवडीची चौकशी आता राज्य निवडणूक आयोग करणार आहे आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत बिनविरोध निवडीची घोषणा केली जाणार नाही, अशा प्रकारची घोषणा देखील निवडणूक आयोगाने केली आहे. जे बिनविरोध निवडून आले आहेत त्यांनी दबाव आणि आमिषाचं राजकारण केलं होतं का, याची देखील चौकशी आता निवडणूक आयोग करणार आहे. राज्यभरामध्ये भारतीय जनता पार्टीचे पंचेचाळीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि शिवसेनेचे एकोणीस जण बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे या सगळ्या निवडींची आता राज्य निवडणूक आयोग चौकशी करणार आहे. दरम्यान अशा पद्धतीने चौकशीचा फक्त फार्स करू नये तर सखोल चौकशी करावी अशी मागणी खासदार संजय राऊत यांनी केली आहे. महाराष्ट्राच्या पालखी सोहळ्यामध्ये सर्वप्रथम पालखी सोहळ्याचा मान मिळवणारा ठाणे पूर्वेकडील आई चिखलादेवी गावदेवी मातेचा पालखी सोहळा पौष पौर्णिमेनिमित्त काल दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. पूर्व भागातील आगरी कोळी बांधवांची कुलदेवता, कोपरीची ग्रामदेवता म्हणून आई चिखलादेवीची ओळख आहे. या कोपरी परिसराची ग्रामदेवता असलेल्या चिखलादेवीची पालखी सोहळा आगरी कोळी आणि कोपरी परिसरातील रहिवाशांच्या वतीने अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न होतो. या पालखी सोहळ्यामध्ये पूर्व भागातील सर्व नागरिक भक्तिभावाने सहभागी होतात. तसंच ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी बांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमात आवर्जून सहभागी होत असतात. इतिहासकालीन असलेल्या मंदिराला आगरी कोळ्यांचा मोठा इतिहास आहे. मंदिर शंभर वर्षाहून अधिक जुनं आहे. या मंदिराचे जत्रा शतकोत्सव पार केली आहे, तर पालखी सोहळ्याचं यंदाचं विसावं वर्ष आहे. या पालखी सोहळ्यामध्ये भजन, कीर्तन तसंच वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषा करून लहान मुलं तसंच महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे या सोहळ्यामध्ये नागरिक एकाच रंगाचे कपडे परिधान करून सहभागी झाले होते. साधेपणाने आणि पारंपरिक पद्धतीने पालखी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. हा पालखी सोहळा आणि जत्रोत्सव याला शंभर वर्षांची परंपरा आहे. आम्ही हा सोहळा साधेपणाने आणि पारंपरिकरित्या साजरा करतो, असं या निमित्ताने गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीपदादा पाटील यांनी सांगितलं.
महाराष्ट्र हा महाराष्ट्रातला पहिला मोठा पालखी सोहळा या ठाणे पूर्व भागातील आई चिखलादेवीच्या नावाने निघाला निघाला जातो आणि तो जोरात. आणि तुम्ही पाहता आज किती त्याला किती लोक आहेत, एका ड्रेस रंगामध्ये लोकांनी ड्रेस घालून आणि कसे सगळ्या महिला वर्ग आणि पुरुष वर्ग नाचत गात जात आहे.
या पालखी सोहळ्यानिमित्त ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तसंच मंदिर अतिशय विलोभनीय पद्धतीने सजवण्यात आलं होतं. काल मोठ्या संख्येने भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. स्थानिक माजी नगरसेविका मालती पाटील, शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख श्री गोपाळ लांडगे, श्री हेमंत पमनानी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आणि निवडणुकीतील स्थानिक उमेदवारांनी देखील या पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. ठाणे महानगरपालिकेच्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस होता. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नऊ प्रभाग समित्यांमधून माघार घेतलेल्या उमेदवारांअंती आता सहाशे एकोणपन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये शिल्लक राहिले आहेत. नऊ प्रभाग समित्यांमधून एकंदर अकराशे सात नामनिर्देशन पत्र तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल झाली होती. एक आणि दोन जानेवारी रोजी मिळून दोनशे एकोणसत्तर उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये सहाशे एकोणपन्नास उमेदवार उरले आहेत. शनिवार दिनांक तीन जानेवारी रोजी निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या उमेदवारांना चिन्हाचं वाटप करण्यात येणार असल्याचं ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ राव यांनी दिले आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.